पाहिजे.
त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जयेश बाबा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
जयेश बाबा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
त्या नरधामाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
आदिवासी संघटनांचे शिरपूर पोलिसांना निवेदन. जय वळवी हत्याकांड प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी. नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर रोजी झालेल्या आदिवासी तरुण जयेश राजू भील वळवी यांच्या हत्येतील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विविध आदिवासी संघटनांनी शिरपूर तालुका पोलिसांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. 16 सप्टेंबरच्या रात्री सिंधी कॉलनी परिसरात भर रस्त्यात जय वळवीवर चाकूने हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या जय वळवीचा उपचारादरम्यान 17 सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संबंधित व्हिडिओमध्ये हल्ला करणारा व्यक्ती पोलिसांसोबत दिसत असल्याचे तसेच पोलिसांनी केवळ बघ्याची भूमिका घेतल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा जाहीर निषेध धुळे जिल्ह्यातील आदिवासी रावणराजे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, जय आदिवासी युवा शक्ती जयस, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांसह इतर संघटनांनी केला आहे. प्रकरणाची स्वतंत्र एसआयटी मार्फत चौकशी करून दोषींवर तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करावा व मृत जय वळवीच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. निवेदन देण्यासाठी सांगवी व परिसरातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव शिरपूर पोलीस ठाण्यात उपस्थित होते. शिरपूर प्रतिनिधी अजय भरसट.
जय आदिवासी. नंदुरबार येथील आदिवासी वीर ब्रिगेड संघटनेचे संस्थापक, आदिवासी युवा ठाण्यावाघ स्वर्गीय जयेश बाबा उर्फ भील वळवी यांचा दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार शहरात संध्याकाळी 8, 8:30 वाजेच्या सुमारास एका नरधामाने चाकूच्या हत्याराने धार शस्त्रधार हल्ला केला व त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्या निषेधार्थ आम्ही आज सकल सातपुड्यातील आदिवासी बांधव व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आज त्या नरधामाला सूर्यकांत मराठे याला फाशीची शिक्षा व्हावी व बाकी आरोपी यांनाही शिक्षा देण्यात यावी व तेथील त्यांना सहकार्य करणारे पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याला निलंबित करून संबंधित पीडित कुटुंबाला न्याय मिळावा आणि त्या नरधामाला फाशीची शिक्षा होऊन एसआयटी चौकशी करून जलद गतीने खटला चालवण्यात यावे, समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आज माननीय मुख्यमंत्री, अनुसूचित जमातीचे आयोग, उपमुख्यमंत्री, महापोलीस संचालक, महाजिल्हाधिकारी नंदुरबार, महापोलीस अधीक्षक नंदुरबार यांना निवेदन पाठवण्यात आलं. त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.